आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
जागतिक महिला दिनानिमित्त शिवसेना संतोषनगर शाखेच्या वतीने मोफत दंतचिकित्सा आणि उपचार शिबिर संपन्न. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख माननीय चंद्रकांत बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा समन्वयक माननीय धनंजय बोडारे यांच्या प्रयत्नाने आणि शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय यांच्या सहकार्याने संतोषनगर शिवसेना शाखेत मोफत दंतचिकित्सा व उपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात दातांची तपासणी, हिरड्यातून रक्त येणे, दातांची स्वच्छता, हलणारे दात काढणे, दातांमध्ये सिमेंट भरणे, ब्रश करण्याच्या पद्धती आणि दाताचे एक्सरे या व्यतिरिक्त दातांच्या इतर समस्यांचं निवारण करण्यात आले. Doctor Priyanka, doctor Shoaib, doctor Kasturi, doctor Dhanashree Bodare व त्यांचे सहकारी यांनी अतिशय चांगल्या प्रकारे रुग्णांच्या समस्यांचं निराकरण केले. या शिबिरास नगरसेविका शीतलताई बोडारे, वसुधाताई बोडारे, उल्हासनगर शिवसेना शहरप्रमुख कैलास तेजी, महिला शहर संघटिका जयाताई तेजी, उपशहर संघटक विजय सावंत, उपविभाग प्रमुख प्राध्यापक प्रकाश माळी व अनिल लोंढे, शिव आरोग्य सेना समन्वयक संतोष सानप, सोशल मीडिया प्रमुख सुनील आजगावकर, महिला आघाडीचे पदाधिकारी यांनी थेट भेट देऊन शिबिरार्थींचे मनोबल वाढवले. शिबिर यशस्वी होण्यासाठी शाखा प्रमुख संभाजी चोरघडे, उपशाखा प्रमुख संजय शेलार व दशरथ मडके, रमेश यादव, कंसे काका, प्रकाश राजपूत यांच्यासह सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक व महिला आघाडी यांनी मोलाचे सहकार्य केले.
एक वेगळ्याच प्रकारची संकल्पना, साधारणतः दंतचिकित्सा किंवा दंत उपचार किंवा दातावरचे उपचार हे बाहेर करता येत नाही, परंतु सेंट जॉर्ज हॉस्पिटल मुंबई यांची संपूर्ण टीम डॉक्टर प्रियंका आणि डॉक्टर शोएब खान यांच्या मार्गदर्शनाखाली मोबाईल व्हॅन म्हणजे बस, ज्यामध्ये दाताचा उपचार करण्यासाठी जी चेअर्स असतात त्याच्या 2 चेअर्स आहेत, एसी गाडी म्हणजे व्हॅनिटी व्हॅन सारखीच आहे आणि त्यामध्ये जवळपास संपूर्ण स्टाफ, डॉक्टर्स आणि क्लिनिकचा स्टाफ असे सगळे घेऊन या ठिकाणी आज या कॅम्पचं उद्घाटन भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिवसैनिक यांच्या सहयोगाने या ठिकाणी केले जाते. डॉक्टर कस्तुरी आणि इतर संपूर्ण टीम अगदी चांगल्या प्रकारचे, ज्या दाताचा उपचार सर्वात महागडा आहे, म्हणजे एकदा दाताकडे गेल्या, दाताच्या डॉक्टरकडे गेल्यानंतर एका सिटिंगमध्ये होत नाही, कमीत कमी 4-5 सिटिंग तर लागतात. प्रत्येक सिटिंग जवळपास 1000-1200 रुपये घेतले जातात. म्हणजे रूट कॅनल करायचं म्हटलं तरी 4-5 हजार जातात, दात काढायचा म्हटलं तरी साधारण तेवढंच. या ठिकाणी आपण दात क्लिनिंग, त्यानंतर फिलिंग, चांदीचं फिलिंग आणि जे दात किडलेले आहेत किंवा हलतायत ते काढायचं, अशा प्रकारचं सर्व सुविधा या ठिकाणी आहे. सकाळपासूनच आपण पाहतोय की लोकांनी गर्दी केलेली आहे, कारण अशा प्रकारचे कॅम्प आत्तापर्यंत या ठिकाणी झाले नाही, कुठेच झालेलं नाही. हा पहिला कॅम्प आहे. नक्कीच मला खात्री आहे की त्याचा फायदा लोक घेतील. आणि जर सर्वांना माहिती आहे की दात चांगले असतील तर पुढे आपलं आरोग्यही चांगलं राहतं, कारण पचन संस्थाही त्या दातावर आपण कशा प्रकारचं चर्वण करतो त्याच्यावर अवलंबून. त्यामुळे अशा प्रकारचं ही सेवा संतोषनगर शाखेच्या माध्यमातून आमचे विभाग प्रमुख बापू सावंत, सावंत मामा, माळी सर, संजय शेलार, संभाजी चोरगडे, सर्व शाखा प्रमुख यांच्या माध्यमातून महिला आघाडीचे सर्व आमच्या नगरसेविका शीतलताई बोडारे, वसुधा बोडारे, उपशहर संघटक शहर संघटक जयाताई तेजी, उपशहर संघटक रेखा येवले, आमची शुभांगी शेलार काकी यांच्या माध्यमातून महिलाही भरपूर आलेल्या आहेत. युवा सैनिक, मला खात्री आहे की याचा लाभ जास्तीत जास्त लोक घेतील आणि अशाच प्रकारचं कॅम्पचं आयोजन इतर ठिकाणी सुद्धा आम्ही करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि 8 मार्चला महिला दिन आहे, त्या दिवशी महाशिवरात्री आहे, त्यामुळे त्या दिवसाऐवजी आजचा हा उपक्रम महिला दिनाच्यासाठी हा उपक्रम घेतलेला आहे. आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख कैलास तेजी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी या शिबिराला भेट दिलेली आहे. मी महिला दिनानिमित्त आणि महाशिवरात्रीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.